जायला नाही, पहिला व्हिडिओ बनवावा म्हणलं तुमच्यासोबत हो. तर नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य आणि प्रसिद्ध यूट्यूबर, महाराष्ट्रभर गाजलेले असे संदीप भगत यांचं आगमन झालेलं आहे. आणि ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे की TVS ORBITER ही गाडी त्यांना घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे TVS ऑर्बिटरचं कुर्डुवाडीमध्ये अजून बुकिंगसुद्धा नाही. गाडी लॉन्च होऊन 2 महिने झालेले आहेत. सोलापुरातच आता 100 ते 200 गाड्यांची डिलिव्हरी दिलेली आहे. आपली गाडी आणून आज या 8 तारखेला 1 महिना झालेला आहे. आणि असं काय नाही की त्यांचे फक्त 15 दिवसाची नाही तर महिन्याची कमाई जाणार आहे म्हणून ते सहज म्हणले गाडी घ्यायची. तर आता सोलापूरला जायचं का बुकिंग करायला? जायचं आहे सोलापूरला बुकिंग करायला. गाडीला 158 किलोमीटरची रेंज आहे बघा. चला एक राईट मारा.
ते पाणी सुटलंय त्याच्यात.
हा, थांबा थांबा, बघू बघू. एक मिनिट हा. तुम्ही काय करा आता, चावी चालू करा की अशी.
इकडं.
हा, करा चालू. चावी चालू केली का? आता स्टँड तर काढलं. ही बटन आणि मागचा ब्रेक दाबून धर फक्त, या एक थोडे वेळ फक्त. झिरो आहे. हा, जाऊ दे आता, जाऊ दे बायपासला. कशी वाटते?
गाडी बरी आहे, पण गाडीचा पिकअप कमी वाटतं रे पण जरा.
पिकअप कमीच आहे जरा, का माहित आहे का?
कारण की बाकीच्या गाड्या मी एक असलीच गाडी चालवून बघितली, अरे आपल्या ह्या गाड्यासारखा पिकअप आहे का?
हा, ती ही असेल आयुब, असेल आयुब.
आयु हा हा ह्याच्यात बी आहे की चांगली आहे.
त्या आयुबला पिकअप जास्त आहे. कशामुळे आहे माहित आहे का?
हा,
ती गाडीची 1.42 किंमत आहे आणि ह्याची 1,08,000च्या आसपास किंमत आहे.
ते आहे की त्याच्यात बी आहे मॉडेल आहे ना, पण आता त्याला ही पसंत पडली, त्याने ही आणली.
असं आहे का?
अंजीरला हो येतात की. तर मित्रांनो, थंडीचे दिवस आहेत बरं का, तर उन्हालाच बसू वाटायला लागलेले आहेत. संदीप भगत म्हणले उन्हालाच बसूया, मग उन्हालाच आलेलो आहे.
उन्हाला बसलं बरं वाटतं ना, आतमध्ये गार गार वाटतंय.
गार वाटतं घरामध्ये म्हणून उन्हाला बसलेलो आहे. आताच जेवण झालं, बाहेर आलो.
गाडी आहे तर
जाऊ की जाऊ की. थांब जरा, ते किती वाजले ते?
11 वाजून गेले. तुझी जुनी गाडी काय झाली?
हाय नवीन पण आहे, जुनी पण आहे. मित्रांनो, समोरच्या साईडला आडुळशाचं झाड आहे. आपण थोडीशी कांडी आणून लावलेली होती आडेगाववरनं. आणि आडुळसा या झाडाचं महत्त्व आपल्याला आता संदीप भगत यांनी समजवून सांगितलेलं आहे. तर आडुळसा हे झाड जे आहे ते खोकल्यावर गुणकारी औषध आहे, चांगले घटक असतात त्याच्यामध्ये.
हा, तर TVS ORBITER ही गाडी संदीप.भगत यांनी चालवलेली आहे. कशी वाटली तुम्हाला?
एकदम मस्त गाडी आहे.
हा, एकदा चार्जिंग करायची आणि 120 किलोमीटर पर्यंत पळवायची.
चांगली आहे.
हा, गाडीची डिक्की मोठी आहे, गाडीमध्ये निम्मा अर्धा किराणा माल बसतोय.
होय ना?
हा, मग नाही का बघितली तुम्ही?
हा मग.
कशी आहे डिक्की?
मस्त आहे, मस्त आहे.
हा.
चला.
मित्रांनो, आपण नारळाच्या झाडाला पाणी सोडलेलं आहे, पाणी चालू आहे. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नारळ किती भरपूर लागलेली आहे ती ती बघा. या साईडला पण भरपूर नारळ लागलेली आहे ती. नारळाच्या झाडाला पाणी भरपूर लागतं बरं का, नाहीतर मग परत गळती चालू होते. आणि त्याचसोबत इकडं पण एक नारळाचं झाड आहे. इकडं पेरू आहे आणि इकडं पेरूच्या आळ्यामध्ये कोथिंबीर आणि पालक आहे. ही कोथिंबीर आणि पालक आम्ही वापरतो घरी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे प्युअर ऑर्गॅनिक आहे बरं का, लक्षात घ्या तुम्ही. ह्याच्यामध्ये कोणत्याही स्वरूपाचा रासायनिक खत 1% सुद्धा नाही. ह्या जमिनीतच आपण रासायनिक खत टाकलेलं नाही कधी. समोरच्या साईडला सुद्धा कोथिंबीर आहे, तिकडं सुद्धा कोथिंबीर आहे, दिसते तुम्हाला. त्याचसोबत इथे लसूण लावलेला आहे थोडासा काही प्रमाणात. आता इकडच्या नारळाच्या झाडावर पाणी सोडलेलं आहे. हे सुद्धा झाड मोठं झालंय मित्रांनो. त्याचसोबत संध्याकाळ झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जास्वंदीचं जे झाड आहे फुलांचं, ते किती छान आहे बघा की. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे समोर जास्वंदीचं एक झाड आहे अजून किती छान आहे. त्याचसोबत तुम्हाला मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.